मित्रांनो, येणारा काळ हा प्रचंड क्लिष्ट, गुंतागुंतीचा, विचित्र असा असणार आहे. जागतिक हवामानामध्ये बदल होत आहे, तापमानामध्ये वाढ होत आहे आणि अशा एका विचित्र अवस्थेमधून आपण जात आहोत. एकीकडे राजकारण आहे, समाजकारण आहे, हिंदू मुस्लिम आहे, भारत पाकिस्तान आहे, जातीच्या समस्या आहेत, अशा वेगवेगळ्या समस्या आहेत. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पोटापाण्याच्या समस्या आहेत. अशा अनेक समस्यांनी ग्रासलेल्या समाजामध्ये आपण वाढत आहोत आणि अशामध्ये आतापर्यंत आपण सामाजिक समस्यामधून जात होतो, आतापर्यंत आपण धार्मिक गुलामगिरीमधून जात होतो, परंतु आता धार्मिक गुलामगिरी अधिक घट्ट होत आहे, सामाजिक गुलामगिरी अधिक घट्ट होत आहे. यामधून बाहेर पडण्याची मानसिकता ना मराठ्यांची आहे, ना ओबीसींची आहे, ना बहुजन समाजाची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता नवीन आपण एका नवीन गुलामगिरीमध्ये प्रवेश करत आहोत. ती भांडवलदारांची गुलामगिरी असणार आहे. ती गुलामगिरी या निसर्गाची असणार आहे. निसर्ग आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गुलाम बनवणार आहे, कारण निसर्ग संपवण्याचं काम माणसाने केलेलं आहे. आज निसर्गाचा ऱ्हास करून, निसर्ग संपवून जे लोक, लक्षात ठेवा, जे लोक उपभोग घेत आहेत, जे लोक प्रचंड माया कमवत आहेत, पैसा कमवत आहेत, त्यांना असं वरवर वाटत आहे की आम्ही सेफ आहोत, आमच्याकडे प्रचंड पैसा आहे, कोट्यावधी रुपये आहेत, आम्ही सेफ आहोत. लक्षात ठेवा. परंतु ज्यावेळेस अजितदादा, अजित पवार एका दौऱ्यावर असताना मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना एवढ्या मोठ्या भारी भारी कोट्यावधीच्या गाड्या असताना सुद्धा पळून जावं लागलं. म्हणजे निसर्गापुढे, लक्षात ठेवा, ज्यावेळेस निसर्ग करवट बदलेल, ज्यावेळेस निसर्ग आपलं रूप दाखवेल, त्यावेळेस या कोट्याधीशांना सुद्धा मातीमध्ये मिसळावं लागणार आहे. आणि मित्रांनो, यावर सर्वसामान्य लोकांनी विचार करून काही फायदा नाही. तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक यावर विचार करून यावर कसलाही काही होणार नाही, काही फायदा होणार नाही. कारण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, ज्यांच्या हातामध्ये ही साधनं आहेत, तेच लोक या निसर्गाचा ऱ्हास करताना दिसत आहेत, तेच लोक निसर्गाला ओरबाडताना दिसत आहेत, तेच लोक मित्रांनो आपल्या जीवावर उठलेले आहेत. परंतु एक दिवस आपला ऱ्हास करत असताना, निसर्गाचा ऱ्हास करत असताना, सर्वसामान्य लोकांना भिकेला लावत असताना हे लोक सुद्धा भिकेला गेल्याशिवाय राहणार नाहीत, हे लोक सुद्धा देशोधडीला गेल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा. सध्या इतकी भयानक प्रचंड प्रमाणामध्ये तापमान वाढ होत आहे आणि त्यावर उपाय म्हणून ज्यांच्याकडे पैसा आहे ते ECमध्ये आहेत. कालच एका मित्राचा मला फोन आला, त्याला म्हटलं अरे कुठं आहे, आणि बोलता बोलता त्याला गरमीबद्दल विचारलं. तो म्हटला अरे गरमी कशाची, मी तर 24 तास ECमध्ये बसलेलो आहे.
अरे, प्रत्येकाला ही ECमध्ये बसणं शक्य आहे का? आणि जितक्या ECंची संख्या वाढणार आतमध्ये, त्या काही माणसांना ECचं थंड तापमान भेटन, परंतु त्या ECमधून जी फेकली जाणारी जी गरम हवा आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये आपलं कोणीही भलं करणार नाही, लक्षात ठेवा. ना काँग्रेस भलं करणार आहे, ना ठाकरे भलं करणार आहेत, ना भारतीय जनता पार्टी भलं करणार आहे. भारतीय जनता पार्टी तर कदापिही भलं करणार नाही. फक्त एक दगडापेक्षा विटकर मऊ अशा प्रकारचा प्रकार आहे. बाकी आपलं कोणीही भलं करणार नाही. आणि जर आपलं भलं व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे आपली आपण करावी सोडवण. लक्षात ठेवा, तुम्हालाच आता तुमची सोडवणूक करायची आहे. तुमच्याकडे जर 4-2 एकर जर शेती असेल, लक्षात ठेवा, तर तुम्ही 1 एकर, लक्षात ठेवा, अर्धा एकर किमान जंगल तयार करा. लक्षात ठेवा, तुमच्या शेतामध्ये जर तुमच्याकडे 2 एकर, 1 एकर किती बी शेती असू द्या, पण किमान अर्धा एकर 20 गुंठ्याचं जंगल प्रत्येक शेतकऱ्याने आता तयार करणं गरजेचं आहे. आणि ते जंगल तयार करताना अशी काळजी घेणं गरजेचं आहे की उन्हाळ्यामध्ये कोणी जर बांध पेटवला, काही झालं तर झाडं जळणार नाहीत. कारण उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो अनेक शेतकरी बांध जाळतात आणि बांध जाळण्याच्या नावाखाली लाखो झाडं जाळण्याचं काम करतात. फक्त आमच्या बीड जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा, फक्त आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 10 लाख झाडं शेतकऱ्यांनी जाळली असतील. लक्षात ठेवा, मी स्वतः एक शेतकरी आहे आणि तरीसुद्धा जबाबदारीने बोलत आहे. आणि बांध जाळण्याच्या नावाखाली कोणी कोणी झाडांचा विचार करत नाही. ना सरकारला चिंता आहे, ना शेतकऱ्यांना चिंता आहे, ना सर्वसामान्य लोकांना चिंता आहे. परंतु याचे परिणाम सर्वांना भोगावे लागणार आहेत. निसर्ग इतकं अकराळ विक्राळ रूप येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काही वर्षामध्ये धारण करणार आहे, याची चिंता कोणालाही नाही. त्यामुळे तुम्हाला तुमची जर सोडवणूक करून घ्यायची असेल तर तुमच्यासाठी निसर्ग तुम्हीच तयार करणं गरजेचं आहे. अर्धा एकर जंगल तयार करा आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तिथं एखादी छोटी रूम बांधा आणि तिथं राहा या 2, 3, 4 महिन्याच्या कालावधीमध्ये. आणि हे अनेक शेतकऱ्यांना, अनेक जणांना शक्य आहे. जे शहरामध्ये राहतात त्यांना शक्य होणार नाही, परंतु या देशातील किमान 50%, महाराष्ट्रातील 50% लोकांना हे शक्य आहे. आणि 50% लोकांनी किमान अर्धा अर्धा एकर जर जंगल जर तयार केलं स्वतःसाठी, आणि जंगल म्हणजे असे काही एक झाड लावू नका, त्यामध्ये 100 प्रकारची वेगवेगळी झाडं लावा आणि एकदम गर्द अशी सावली राहील आणि अशी झाडं लावा की ज्या झाडांना उन्हाळ्यामध्ये पाणी देण्याची गरज पडणार नाही. अनेक भागामध्ये पाण्याची टंचाई असते, अशी झाडं लावा, फळाची झाडं लावा, परंतु वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावा आणि याद्वारे आपली सोडवणूक करून घ्या. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये कोणीही कोणत्याही पक्षाकडून अपेक्षा करणं सोडून द्या. हा तुमचा भलं करील, तो तुमचा भलं करील. प्रत्येकजण तुम्हाला गुलाम करण्यासाठी आलेला आहे, हे आपण काल जितेंद्र आव्हाड यांच्या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हीच तुमची सोडवणूक करून घ्या. जगाचा विचार करणं बंद करा. जग हे गुलाम आहे, गुलामच राहणार आहे आणि ही येथील व्यवस्था तुम्हाला गुलाम करण्यासाठीच टपलेली आहे, याची जाणीव करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.